जवळ बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
आणि जेव्हा बघतोस तू माझ्याकडे, मला अंधार झाल्यासारखं वाटतंय.
हॅलो, हा नमस्कार, तुमचं लोन पास झालंय.
हॅलो, आम्ही बाहेर देशात आलेले, तेवढे पैसे माझ्या घरी नेऊन द्या.
नऊ हजाराचा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का? खुर खुर. आणि ही लोक खुर देवाला का वाहतात माहिती का महाराज? ते शिजत नाहीत.
तुम्हाला जर लॉटरी लागली ना, मी त्यातले अर्धे पैसे घेईन आणि माझ्या माहेरी निघून जाईन. तुमच्यासारख्या फडतूस माणसासोबत नाही राहणार.
लागली मला लॉटरी.
त्या माझे अर्धे पैसे, माझं मी निघून जाते.
चार रुपयाची लॉटरी लागली होती मला, त्यातले अर्धे तुला दोन रुपये धरे आणि निघ बरं तू इथून.
जावाई, कशाचं टेन्शन आलं तुम्हाला?
आपलं सोयाबीन उगवलं नाही ना, त्याच्यामुळे मला लई लोड आलाय. डबल पेरणी करावं ला करावं लागेल का हो?
मला माहिती ना तुम्हाला कशाचं टेन्शन आलंय. घरी येऊन बॅग आणायची म्हणून पैसे घेऊन गेलात आणि डुप्लिकेट बी घेऊन आलात. आता ते उगवलं नाही म्हणून आम्ही केलाय पंचनामा. आता तुमचं भांड उघडं पडन म्हणून आता त्याचं टेन्शन आलं असेल तुम्हाला.
अहो, मला ना लय माहेरी जाऊ वाटतंय. तुम्हाला माहितीये सगळ्या बायकांना माहेरी का जाऊ वाटत असतंय?
माहितीये की, सासरच्या चुगल्या सांगायला.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए.
काय तुमच्यावर देवानं कृपा केली या दहा वर्षात. नाही तर दहा वर्षापूर्वीची स्त्री चूल मूल फ्लॅट सफाई घर सफाईतच होती. आजची मुलगी राष्ट्रपती आहे, आजची मुलगी आमदार आहे, आजची मुलगी खासदार आहे, आजची मुलगी एस पी आहे, आजची मुलगी आमदार आहे, आजची मुलगी महापौर आहे, आजची मुलगी पायलट आहे.
अहो जावाई, जेवण करून जा. माझं नका का मान पडना, तुमच्या मामाचा तरी मान ठेवा.
शंभर टक्के जेवण करूनच जाणार आहे, कारण माझी आई मला म्हणती एखाद्याची मान मोड पण एखाद्याचा मान नको मोडू. टाईम पडला तर मामाची मान मोडीन, पण मामाचा मान कवा नाही मोडणार.
जावाई, चार पाच वाजता जेवायला या. सवासणीचा कार्यक्रम आहे, पुरणपोळ्याचा स्वयंपाक आहे आज.
अं, नाही, चिखला पाण्याचा मला नाही यायला जमत, गाडी बी फसती किंवा.
काल कसं आलात? मरणाचा चिकुलन रियांदान होता, गुडघ्या ब- पस्तोर पॅन्ट खुसून आलात. त्या मटणाचा कार्यक्रम होता ती. इतका हलकटपणा असतो काय त्या मटणासाठी? डोक्या इतका चिकुला असला तरी यायचं. जावाई, तुमच्या लग्नाला बघता बघता पाच वर्ष संपली.
कशाचे बघता बघता पूर्ण झाले ते? अहो, माझं नुसतं ह्यान त्यान ह्यान त्यान ह्याच्यातच गेले. तुमची पोरगी इतकी खादाड आहे, मला काय माहिती.
अहो जावाई, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की पोरगी आमची लय खात्या पित्या घरची आहे म्हणून.